आज चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आपल्या सर्वांना माहीत असावं, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला पुणे करार घडला. या पुणे कराराच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातल्या एस सी आणि एस टी समूहासाठी एकोणीसशे तीस, एकतीस आणि बत्तीसला गोलमेज परिषदेमध्ये जे हक्क आणि अधिकार मिळवून आणले होते, या हक्क आणि अधिकाराच्या विरोधामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी आमरण उपोषण करून या पुणे करारातून मिळालेल्या सोयी आणि सवलतींचा धिक्कार केला. परिणामी या ठिकाणी असं दिसून येत आहे की त्या पुणे कराराच्या माध्यमातून पुणे कराराचा जो तह झाला, या तहातून जे राजकीय आरक्षण या ठिकाणी भारतामध्ये लागू करण्यात आलं, भारतीयांना मिळालं. परंतु या राजकीय आरक्षणाचे तोटे काय, राजकीय आरक्षणामुळे इथल्या एस सी आणि एस टी या समाजाच्या समस्या सुटल्या काय, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तत्काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राजकीय आरक्षणाचा धिक्कार केला. अर्थात पुणा पुणे कराराचा धिक्कार करून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये राजकीय आरक्षणाला लाथ घालण्याचं काम केलं. आणि आता सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी पाहत आहोत की आज सुद्धा बरीचशी मंडळी राजकीय आरक्षण मागताना दिसत आहे. वास्तविक पाहता एकोणीसशे बावन्न पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या काही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमधून या असेंब्ली आणि पार्लमेंटच्या आरक्षित जागावरून जे सदस्य या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, मग ते कोणत्याही राजकीय पक्षाचे सदस्य असोत, या सदस्यांनी कधी एस सी एस टीची बात, कधी संविधानाची बात असेंब्ली आणि पार्लमेंटमध्ये मांडली आहे का, याचा विचार आपण नीट नीटपणे करणं गरजेचं आहे. मग राजकीय आरक्षणातून इथल्या एस सी आणि एस टीचा कोणताही फायदा झाला नसेल तर या राजकीय आरक्षणाचं करायचं काय? वास्तविक पाहता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानामध्ये राजकीय आरक्षण येणाऱ्या दहा वर्षानंतर बंद करावं असं स्पष्टपणे नमूद केलं होतं, सूचित केलं होतं. तरी सुद्धा इथलं सरकार वारंवार दर दहा वर्षांनी कोणाचीही मागणी नसताना सुद्धा राजकीय आरक्षणाला पुढील दहा वर्षासाठी वाढवत असतं. यावरून तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की या राजकीय आरक्षणाचा फायदा नेमका होतो कुणाला. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या राजकीय आरक्षणाच्या माध्यमातून मग एस सी असेल, एस टी असेल आणि ओबीसी असेल, या तिन्ही समस्याग्रस्त, शोषित आणि पीडित समाजामधून पैशाच्या आणि सामदाम दंडभेदाच्या बळावर इथली मनुवादी आणि गांधीवादी शक्ती आपल्या विचाराचे, आपल्या पक्षाचे राजकीय चमचे निवडून आणण्याचा प्रयत्न करतात आणि असेच चमचे संसदेमध्ये आणि पार्लमेंटमध्ये संसदेमध्ये पार्लमेंटमध्ये असेंब्लीमध्ये बसून बहुजन समाजाच्या, एस सी एस टी समाजाच्या ज्या पोषक अशा योजना आहेत, जे संवैधानिक असे अधिकार आहेत, या संवैधानिक अधिकारांना मारण्याचं काम या राजकीय लोकांकडून करण्यात येतं. त्यामुळं राजकीय आरक्षण हे खूप धोकेदायक आहे, हे आता तरी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. याचं मुख्यत्वे कारण आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आज देशामध्ये खाजगीकरण घातलेलं आहे. आज देशामध्ये शिक्षण महागडं झालेलं आहे. परदेशी शिक्षणाची दारं बंद करण्यात आलेली आहे. एस सी एस टीच्या लोकांना मोठी कर्ज प्रकरणे, उद्योगधंद्यासाठी कर्ज मिळत नाही. शेड्यूल कास्ट सब सब कंपोनंट प्लॅनवर काम केलं जात नाही. याचा अर्थ असा होतो की जे महाराष्ट्रातले सात आमदार आरक्षणाचा फायदा घेऊन तिथं असेंब्लीमध्ये जातात, परंतु असेंब्लीमध्ये बसल्यानंतर मात्र बहुजनांच्या अनु अनुसूचित जाती जमातीच्या हिताची गोष्ट करत नाही. यासाठी आपण यांच्या या षडयंत्राला हाणून पाडण्यासाठी जसं बाबासाहेबांनी राजकीय आरक्षणाचा धिक्कार केला, तसं आपण राजकीय आरक्षण सोडून या देशामध्ये सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर मिळणारं सर्वसामान्यांच्या हिताचं, गोरगरीब जनतेच्या हिताचं शैक्षणिक आणि नोकऱ्याचं आरक्षण टिकवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. आपण सर्व आपल्या सर्वजणांना ज्ञात आहे, भारतीय संविधानाच्या आरक्षणाच्या तरतुदीला पायदळी तुडवून हल्ली काही आंदोलने आणि मोर्चे होतात. सरकार त्यांच्या आंदोलनाला यश मिळवण्यासाठी भारतीय संविधानाचा बळी देत आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेऊन येणाऱ्या काळामध्ये कोणत्या आरक्षणाचं लाभार्थी आपण जा व्हायचं आहे, कोणतं आरक्षण आपल्या हिताचं आहे, ही गोष्ट आपण नीटपणे लक्षात घेतली पाहिजे. कारण या देशामध्ये जर खाजगीकरण असंच होत राहिलं तर संविधानानं दिलेल्या शैक्षणिक आणि नोकऱ्याच्या आरक्षणाला किंमत उरणार नाही. आणि सध्या परिस्थिती अशी आहे की सध्या खाजगीकरणामुळं विद्यार्थी जे काय शिकतायत यांचे गुन्हेगारी दिशेकडे वाढणारे लोंढेच्या लोंढे आपण पाहत आहोत, की बेरोजगारीच्या दिशेने वाढणारे लोंढेच्या लोंढे आपण पाहत आहोत. या सर्व घटकाला जर जबाबदार असेल तर ते खाजगीकरण आहे. मुळातच काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना बी जे पी असेल किंवा एन सी पी, दोन्ही एन सी पी असतील, ह्या भांडवलदारांना पोषक असं काम करतात. ह्या लोकांचं खाजगीकरणाला सपोर्ट आहे. खाजगीकरण झालं पाहिजे या मताची ही माणसं आहेत. आणि खाजगीकरण जर होत असेल तर आपल्या आरक्षणाला अर्थ उरत नाही, हे आपण नीटपणे ध्यानात घ्या. आणि राजकीय आरक्षणातून निवडून जाणारे दलाल आणि चमचे हे आपल्या हिताचं काम करत नाहीत, हेही आपण लक्षात घ्यावं. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष मान्यवर कांशीरामजी नेहमी म्हणायचे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. या म्हणीप्रमाणे, या घोषणेप्रमाणे या देशातल्या एस सी एस टी आणि ओबीसीला सामाजिक मागासलेपणाच्या आधारावर शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आणि राजकीय आरक्षण हे रद्दच झालं पाहिजे, असं या ठिकाणी आजच्या या दिनाच्या निमित्त आपल्या सर्वांना.